नमस्कार मी मनीष इंग्रजोशी तुम्ही पाहत आहात युवाध्यय दैनिक युवाध्येह वर्तमानपत्राचा सहावा वर्धापन दिन कार्यक्रम अहिल्या नगर येथे संपन्न श्री विकास भिकाजी नवले यांना डॉक्टर सर्जीराव निमसे यांच्या हस्ते आदर्श सरपंच पुरस्कार प्रदान उद्योग समूह हो आणि युवाध्येय वृत्तपत्र यांच्या वतीनं दिला जाणारा राज्यस्तरीय पुरस्कार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगर येथील सीएसआरडी सभागृहात तालुका अकोले नवलेवाडी येथील श्री विकास भिकाजी नवले प्राध्यापक मनोहरराव देशमुख कॉलेज राजूर यांना प्रदान करण्यात आला ते अकोले तालुक्यातील तालीम संघाचे अध्यक्ष आहेत राजूर येथे मनोहरराव देशमुख कॉलेजचे प्राध्यापक आहेत या कार्याची दखल घेत त्यांना आदर्श सरपंच पुरस्कार प्रदान करण्यात आला कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी नांदेड आणि लखनऊ विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉ निमसे सर हे होते प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आल्यानंतर कार्यक्रमाचं प्रास्ताविक उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि युवा वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी केले प्रमुख पाहुणे उद्योजक वक्ते आणि लेखक श्री नवनाथ धुमाळ यांनी आपल्या भाषणात युवा धक्क वृत्तपत्राचा संघर्षमय प्रवास याबद्दल माहिती दिली आणि पुरस्कारार्थींना मिळालेल्या पुरस्कारांचे आपण नेहमी आदर्शोबत वर्तन ठेवावे आणि आपल्या हातून आणखीन कल्याणकारी कामं व्हावीत अशी अपेक्षा व्यक्त केली दुसरे प्रमुख पाहुणे डॉक्टर अमोल बागुल यांनी आपल्या मनोगतात ध्येय उद्योग समूह आता विविध क्षेत्रात कार्य करीत यशस्वीतेकडे वाटचाल करीत आहे असं म्हटलं तर प्राध्यापक सॅम्युएल वाघमारे यांनी वृत्तपत्र जनजागृतीत महत्वाची भूमिका बजावतात आणि युवाध्येय अत्यंत प्रामाणिकपणे आणि सत्याच्या कसोटीवर निर्भीडपणे कार्य करत तेरा वर्षांपासून वाचकांपर्यंत माहिती पोहोचवत असल्याचं सा सांगितलं अध्यक्षीय मनोगतात डॉ सर्जीराव सर यांनी युवाध्ये आरंभी काळापासून आजपर्यंत झालेल्या प्रगतीचा मी स्वतः साक्षीदार आहे पत्रकारिता एक व्यवसाय बनला यात सत्यता तपासून कार्य करणं अत्यंत कठीण झालंय अशा सत्याच्या कसोटीवर युवाधे हे वृत्तपत्र आज यशस्वीरित्या कार्य करत आहे त्यांना भविष्यात आणखी यशमिळो आणि निपक्षपातीपणे समाजकार्य त्यांच्या माध्यमातून घडो अशा शब्दात शुभेच्छा दिल्या ध्येय उद्योग समूह विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करीत आहे ज्यामध्ये प्रसारमाध्यम क्षेत्रात युवा ध्येय वृत्तपत्र फायनान्स क्षेत्रात ध्येय फायनान्स आणि शैक्षणिक क्षेत्रात ध्येय करिअर अकॅडमी आणि आता आयटी क्षेत्रात ध्येय आयटी म्हणजे खऱ्या अर्थानं अत्याधुनिक तंत्रज्ञान अवलंबून समाज कार्य करीत आहे सर्वांनी आपल्या डोळ्यासमोर ध्येय ठेवूनच जीवनाची वाटचाल करावी म्हणजे जीवन यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही या कार्यक्रमाला पुरस्कारार्थी आपल्या मित्रपरिवारासह उपस्थित होते तसेच स्थानिक नागरिकही उपस्थित होते कार्यक्रमासाठी ध्येय उद्योग समूहाच्या संपूर्ण टीमनं परिश्रम घेतले ध्येय उद्योग समूहाच्या विविध उपक्रम आणि कार्यक्रम अधिक माहितीसाठी सत्याहत्तर सत्तावन्न शून्य सात ब्याण्णव या क्रमांकावर संपर्क साधा